हरभऱ्याच्या भावामध्ये अचानक प्रमाणे वाढ झालेली आहे. तर बघू शकता की महाराष्ट्रामध्ये हरभऱ्याचे बाजारभाव किती आहेत. अहिल्यानगरमध्ये हरभऱ्याला बा बाजारभाव मिळाला आहे पाच हजार पाचशे, जळगावमध्ये पाच हजार पाचशे रुपये, पुण्यामध्ये आठ हजार पाचशे रुपये. तर सर्वाधिक हरभरा बाजारभाव आठ हजार पाचशे रुपये पुण्यामध्ये मिळाला. दोंडाईचामध्ये पाच हजार तीनशे, बार्शीमध्ये पाच हजार तीनशे, माजलगावमध्ये पाच हजार चारशे, हिंगणमध्ये पाच हजार चारशे, कारंजामध्ये पाच हजार चारशे, कळमनेरमध्ये पाच हजार दोनशे, आष्टीमध्ये पाच हजार तीनशे, दोंडाईचामध्ये पाच हजार आठशे रुपये, जळगावमध्ये पाच हजार सहाशे रुपये, चिखलीमध्ये पाच हजार दोनशे रुपये, अमळनेरमध्ये पाच हजार शंभर रुपये, पाचोऱ्यामध्ये पाच हजार रुपये, जळगाव जामोद आसलगावमध्ये पाच हजार चारशे रुपये, दिग्रसमध्ये पाच हजार चारशे, अहिल्यानगरमध्ये सहा हजार तीनशे रुपये. तर बघू शकता तुमच्या बाजारपेठेमध्ये किती भाव आहे. राजुरामध्ये प नऊ हजार रुपये, राजुरामध्ये, तुळजारीमध्ये पाच हजार दोनशे, मुरुममध्ये पाच हजार तीनशे, धुळेमध्ये पाच हजार शंभर, जळगावमध्ये सात हजार, बीडमध्ये पाच हजार तीनशे, दौंडमध्ये चार हजार नऊशे, अंबाजोगाईमध्ये पाच हजार तीनशे, मंठामध्ये पाच हजार चारशे, औसत शहादीमध्ये पाच हजार तीनशे, मुरुममध्ये पाच हजार शंभर, अकोल्यामध्ये पाच हजार पाचशे, अमरावतीमध्ये पाच हजार चारशे, सांगलीमध्ये सहा हजार, नागपूरमध्ये पाच हजार चारशे, मुंबईमध्ये सात हजार, मूर्तिजापूरमध्ये पाच हजार चारशे, सावनेरमध्ये पाच हजार तीनशे, जामखेडमध्ये पाच हजार तीनशे, गेवरामध्ये पाच हजार तीनशे, अंबडमध्ये पाच हजार तीनशे, मुरुडमध्ये पाच हजार चारशे, मेहकरमध्ये पाच हजार तीनशे, कर्जतमध्ये पाच हजार चारशे, नांदगावमध्ये पाच हजार तीनशे, कटेलमध्ये पाच हजार तीनशे, सिद्धीमध्ये पाच हजार तीनशे, दुधनीमध्ये पाच हजार सहाशे, देवणीमध्ये पाच हजार तीनशे. तर ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.